सोनी तसेच पूर्व भागातील काँग्रेस व राष्ट्रवादी शरद पवार मधील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पक्षाला रामराम ठोकून आज जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला आज प्रदेशाध्यक्ष समित दादा कदम यांच्या हस्ते पदाधिकारी कार्यकर्त्यांचा अधिकृत पक्षप्रवेश घेण्यात आला आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायतला निवडणुका समोर ठेवून जनसुराज्य शक्ती पक्षाने ग्रामीण भागामध्ये जोरदार पक्ष बांधणी सुरू केली आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय तसेच जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समीदा कदम यांच्या विकासकामावर प्रभावित होऊन काँग्रेस तसेच राष्ट्रवादी शरद पवार गट तसेच इतर पक्षातील अनेक पदाधिकारी कार्यकर्ते जनसुराज्य शक्ती पक्षाच्या संपर्कात असून एक मोठा गट आज जनसुराज्य पक्षात प्रवेश केला या पक्षप्रवेशाने मिरज पूर्व भागातील काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाला मोठे खिंडार पडले आहे सोनी ग्रामपंचायत सदस्य अरविंद पाटील द्राक्ष बागायतदार संघ संचालक जयसिंग तात्या चव्हाण करोले एम सामाजिक कार्यकर्ते मानिक तोडकर काकडवाडीचे संजय पाटील चाबकस्वारवाडीचे विश्वजित काळे आरिफ मलिदवाले मिरज तालुका अल्पसंख्यांक अध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शबीर मुल्ला यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश करून सुमितदादा कदम यांना आमदार केल्याशिवाय गप्प बसणार नाही असा विश्वास दिला यावेळी माजी नगराध्यक्ष डॉ महादेव अण्णा कुर्णे जनसुराज्य पक्ष जिल्हाप्रमुख आनंदसागर पुजारी शहर जिल्हाध्यक्ष डॉ पंकज मेहत्रे जिल्हा उपप्रमुख चेतन कलगुटके योगेश दरवंदर शहर अध्यक्ष विनायक रुईकर जितेंद्र धोंड विनायक शरवंदे हे उपस्थित होते Thank okay. you.